मित्रांनो नमस्कार. MahaMoneyच्या या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. बचत कशी करायची, कधी करायची आणि कोणत्या बचत स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट करायची याबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओज तुम्ही पाहिलेच असतील. आजचा व्हिडिओ आहे निवृत्ती नियोजनावरती आणि त्यासंबंधी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत अर्थसाक्षरता प्रशिक्षक दत्तात्रय काळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सुरुवातीला प्रश्न असाच असेल की निवृत्ती नियोजन म्हणजे काय?
अ, निवृत्ती नियोजन म्हणजे काय हे जाणून घेण्याआधी नियोजन याचा अर्थ आपण समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं तर उद्याच्या आपल्या चांगल्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भविस भवितव्यासाठी आज करायचे जे प्रयत्न त्याला नियोजन म्हणतो.
अगदी.
लोक अनेक बाबतीत नियोजन करत असतात. प्रवासाचं नियोजन असतं, बाकी सगळं नियोजन करतात, परंतु उतार वयासाठी तरतूद करणं हे अत्यंत म्हणजे ही काळाची गरज राहणार आहे.
हम्म.
आणि म्हणूनच निवृत्ती नियोजन म्हणजे काय याचा जर आपल्याला उत्तर द्यायचं ठरवलं तर तरुणपणातच उतार वयासाठी तरतूद करण्याची प्रक्रिया सुरू करणे म्हणजे निवृत्ती नियोजन, अशी त्याची सोपी व्याख्या करता येईल.
म्हणजे म्हातारपणामध्ये आपल्यावरती अ, काय म्हणूयात त्याला की म्हातारपणामध्ये आपण कोणावरती डिपेंडंट राहू नये, आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम असावं, अशा पद्धतीचं ते नियोजन आहे.
एक्झॅक्टली. काय होतंय माहितीये का, की अनेकदा लोक पंचावन्नाव्या वर्षी त्यांना जाग येते आणि मग असं ऐकायला मिळतं की मी पुढच्या तीन वर्षात रिटायर होणार आहे, तर मला तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे.
हम्म. हम्म.
खूप उशीर झालेला असतो. गुंतवणुकीमध्ये वेळेला फार महत्वाचं ठरतं, वेळ फार महत्वाची ठरते. त्याच्यामुळे तुम्ही तरुण वयातच ही प्रक्रिया सुरू केली तर तुम्हाला उतार वयासाठी एक चांगली तरतूद किंवा मोठा एक पेन्शन फंड तयार करण्याची अपॉर्च्युनिटी राहते. आणि म्हणूनच पंचावन्नाव्या वर्षी निवृत्ती नियोजनाला सुरुवात करण्याऐवजी वेळीच तरुणपणातच सुरुवात करणं हे काळाची गरज राहील.
आता तुम्ही सांगितलं की नेमकी त्याची गरज का आहे, आता याचं महत्व नेमकं आपण कसं आपल्या प्रेक्षकांना समजून सांगूयात?
एक्झॅक्टली. काय झालं की केंद्र सरकारने एक पेन्शन रिफॉर्म कमिटी स्थापन केली होती आणि त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये फार महत्वाचे असे त्यांनी काही नोंदी केल्या होत्या. त्यातला पहिला घटक होता तो म्हणजे वाढलेलं आयुर्मान.
हम्म, हम्म.
त्यांनी असं म्हटलंय की पुढच्या काळामध्ये, पुढच्या दहा वीस वर्षामध्ये सरासरी भारतीयाचं जे आयुर्मान आहे ते ऐंशी वर्ष होणार आहे.
हम्म,
म्हणजे जी व्यक्ती अठ्ठावन्न साठाव्या वर्षी निवृत्त होते, आपण सर्वसाधारण आपण असं म्हणतो, त्याला पुढच्या वीस वर्षासाठी तरतूद करायची आहे. त्याच्यामुळे हे जे वाढलेलं आयुर्मान आहे हे फार मोठं आव्हान राहणार आहे. हा पहिला घटक. म्हणजे आपण निवृत्ती नियोजनाचं महत्व काय, त्याच्यामध्ये हा फार महत्वाचा घटक ठरणार आहे की माझं आता आयुर्मान वाढतंय. दुसरं महत्वाचं म्हणजे वाढती महागाई.
हम्म.
उतार वयात काय होतं, उत्पन्नाचे स्रोत कमी होतात, महागाई तर वाढतच राहते, ती कॉस्ट ऑफ लिव्हिंग वाढत राहतं, हा दुसरा घटक आहे.
बरोबर.
तिसरा, वाढते वैद्यकीय खर्च,
आरोग्याच्या ज्या समस्या आहेत,
आरोग्याच्या ज्या समस्या म्हणजे अगदी ब्लड प्रेशर किंवा डायबिटीस ह्याच्यासाठी सुद्धा आजकाल महिन्याचा जो खर्च असतो त्यातनं एक बराचसा भाग बाजूला काढून ठेवावा लागतो.
वेगळं बजेट. हम्म, हम्म. खरं.
म्हणजे वाढते वैद्यकीय खर्च हा एक दुसरा मुद्दा आला. <clears throat> त्याच्यानंतर विभक्त कुटुंब पद्धती, म्हणजे हा जो सामाजिक आजकाल आपण जे अनेक ठिकाणी घडताना बघतो की उतार वयामध्ये म्हणजे लग्न झाल्यानंतर मुलगा आणि त्याची सून सेपरेट राहतात.
अच्छा. सेपरेट राहतात.
अशीही उदाहरणं बघितलीत की मुलं आईवडिलांना विचारत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे त्या काळात सन्मानाने जगण्यासाठी आपण आपल्या पायावरती उभं राहणं आणि पेन्शन क्रिएट करणं त्यावेळेला हे हे महत्वाचा घटक ठरणार आहे. त्याच्यामुळे विभक्त कुटुंब पद्धती हा एक चौथा महत्वाचा घटक ठरतो. आणि सगळ्यात महत्वाचा पाचवा म्हणजे पेन्शन नसणाऱ्या नोकऱ्या. आता पेन्शन अशी मिळते अशा फार कमी कंपन्या असतात.
सरकारी सोडलं तर
सरकारी त्याच्यामध्ये त्यांना पेन्शन मिळते, परंतु खाजगी क्षेत्रातले जे एम्प्लॉई आहेत त्यांना प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे. बरं, परत असं आहे की आजकाल खाजगी क्षेत्रातले किती लोक साठाव्या वर्षी रिटायर होत आहेत.
बरोबर.
अनेक लोक पंचेचाळीस पन्नासाव्या वर्षी व्हॉलेंटरी retirement घेतात. पण त्यांनी हा विचार करायला पाहिजे की आपल्याला इथून पुढे ह्या हे जे सगळे मी पॉईंट सांगितले, वाढलेलं आयुर्मान, वाढलेले खर्च, म्हणजे कॉस्ट ऑफ लिव्हिंग वाढत आहे, वैद्यकीय खर्च, बरं उतार वयात वैद्यकीय खर्च पण वाढतात.
विभक्त कुटुंब पद्धती. हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा विशेषतः खाजगी क्षेत्रात जी लोक काम करतायत त्यांनी तर ह्या निवृत्ती नियोजनाला खूप महत्त्व द्यायला पाहिजे.
मला असं वाटतं तुम्ही जितके काही पॉइंट्स सांगितलेत, सगळे पॉइंट्स जे आहेत, सगळे विषय जे आहेत, आपण आपल्या आजूबाजूला हे सगळं बघतोच आहोत की उतार वयामध्ये आपल्या वेगवेगळ्या समस्या आहेत आणि त्या समस्यांसाठी पैसे लागतात.
करेक्ट,
म्हणजे असं म्हणतात ना की सगळी सोंग घेता येतात, पैशाचं सोंग घेता येत नाही.
घेता येत नाही, खरी गोष्ट आहे.
आता आपल्याला आर्थिक नियोजन करायचंय, पेन्शनचं नियोजन करायचंय, तर त्यासाठी आपण नेमकी सुरुवात कधी करावी?
मी तर असं म्हणेन की वयाच्या पंचवीस अठ्ठावीसाव्या वर्षी ज्या वेळेला ती व्यक्ती सर्व्हिसला लागते किंवा व्यवसाय सुरू करते त्यांनी ताबडतोब उतार वयासाठी तरतूद करण्यासाठी पावलं टाकली पाहिजे.
हम्म.
मी नेहमी म्हणतो की ज्या वेळेला मुलगा मुलगी नोकरीला लागतील किंवा काही त्यांना व्यवसाय सुरू करायचा असेल, आयुर्विमा, आरोग्य विमा, national pension scheme, public provident fund ह्या चार प्रायोरिटीज त्यांनी पहिल्या ठरवून तिथे इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करायला पाहिजे.
हम्म. हम्म. म्हणजे जितक्या लवकर आपण जास्त गुंतवणूक करू तितके आपल्याला चांगले रिटर्न आपल्याला आपल्या पुढच्या भवितव्यासाठी त्याची तजवीज होणार आहे.
रिटर्न्स मिळतील. करेक्ट, भवितव्यासाठी. Yes yes.
आता तुम्ही काही चार मुद्दे सांगितलेत की इथे इथे जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर चांगले रिटर्न मिळतील. आता चांगले रिटर्न मिळवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे आणि आपलं निवृत्ती नियोजन यशस्वी व्हावं यासाठी आपण नेमकं काय कार्यपद्धती असली पाहिजे, याचं रहस्य काय आहे ते जरा समजून सांगा.
त्यातलं रहस्य असं आहे की तरुणपणातच तुम्ही एक विशिष्ट रक्कम तुमच्या उत्पन्नातनं बाजूला काढून ठेवा आणि उतार वयासाठी तरतूद करण्यासाठी ज्या स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला लागा.
हं.
बघ, मी असं सांगेन की चार चाकी गाडीतनं आपण प्रवास करतो, आपल्याला टोल लागतो, मध्ये टोल द्यावा लागतो ना, तुम्ही चुकवू शकत नाही टोल, तुमच्या मागे लागणार ती लोक.
हं. बरोबर. नाही चुकू शकत. हं.
प्राप्तिकर चुकवू शकतो का? नाही चुकवू शकत.
नाही.
सेवा कर चुकवू शकतो का?
नाही.
नाही चुकवू शकत. त्याचप्रमाणे आपल्या उतार वयासाठी सन्मानाने जगण्यासाठी, स्वतःच्या पायावरती पेन्शन क्रिएट करण्यासाठी तरुणपणातच आपल्या उत्पन्नातनं काही भाग काढून हा एक आपण असं म्हणूया की उतार वयासाठी केलेली हा एक टॅक्स आहे आपण, आणि तो बाजूला काढून तो विशिष्ट योजनामध्ये गुंतवणूक करून एक पेन्शन वेल्थ तयार करणं हे रहस्य आहे.
हं, हं, हं. हं, हं. म्हणजे आर्थिक शिस्त पण तितकीच महत्वाची आहे.
यशस्वी अगदी महत्व आहे आणि हेच यशस्वी गुंतवणूक म्हणजे यशस्वी निवृत्ती नियोजनाचं रहस्य आहे.
आता हे तरुणांना, आजच्या तरुणांना जी आपले पार्टीमध्ये पैसे खर्च करतात, प्रवासासाठी पैसे खर्च करतात, त्यांना हे जर समजून सांगायचं असेल, त्यांना जर तशी आर्थिक शिस्त लावायची असेल तर नेमकं त्यांनी काय केलं पाहिजे?
त्याच्यासाठी आता कसं आहे, विशेषतः खाजगी क्षेत्रातले जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासाठी नॅशनल पेन्शन स्कीम, राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणून आलेली आहे.
हं, हं.
त्याचे वैशिष्ट्य सांगतो मी. अठरा ते सत्तर या वयोगटातली कुठलीही व्यक्ती जी के वाय सी पूर्तता करू शकते, म्हणजे आधार आणि पॅन कार्ड ज्यांच्याकडे, ती व्यक्ती हा अकाउंट ओपन करू शकते.
हं, हं. हं, हं.
कुठल्याही राष्ट्रीय बँकेमध्ये जाऊन एक खातं तुम्ही उघडू शकता आणि ते उघडताना ॲप्लिकेशन फॉर्म भरून दिला की तुम्हाला एक प्राण नंबर मिळतो.
हं, हं.
अकाउंट ओपन करत्यावेळी तुम्हाला फक्त पाचशे रुपये भरायचे, टियर वन अकाउंट म्हणतात त्याला.
ओके.
आणि हा अकाउंट ओपन झाला की तुम्हाला घरी प्राण किट येतं. प्राण म्हणजे परमनंट retirement अकाउंट नंबर.
हं.
या प्राणचं वैशिष्ट्य असं आहे की हा प्राण नंबर तुम्ही भारतात कुठेही सर्व्हिसला गेलात तरी तो सेम राहतो, कायम राहतो.
ओके.
आज तुम्ही मुंबईत नोकरी करताय, तुम्ही उद्या हैदराबादला गेलात, बँगलोरला गेलात, पुण्याला गेलात, PRAN number will remain same. म्हणजे तो परत शहर बदललं म्हणून चेंज करण्याची गरज नाही.
बरोबर. हां.
अशा तऱ्हेने पाचशे रुपये इन भरून तुम्हाला टियर वन अकाउंट ओपन करता येतो, जो एक्सक्लुझिव्हली पेन्शनसाठी आहे.
ओके.
त्याचप्रमाणे टियर टू अकाउंट आहे, तो एक मी असं म्हणेन की एक गुंतवणूक अधिक तुम्हाला ॲडिशनल एक साधन म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे. सो अशा रीतीने हा अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन फंड सिलेक्ट करायचा असतो.
Okay.
P F R D एच्या साईटवर तुम्हाला पेन्शन फंड कोण आहेत मॅनेजर्स त्याची लिस्ट आहे, त्यातला तुम्ही एखादा पेन्शन फंड मॅनेजर चूज करू शकता. इन्व्हेस्टमेंट आपल्याला जी सिलेक्ट करायची आहे त्याच्यामध्ये दोन चॉईस आहेत, एक ॲक्टिव्ह चॉईस आहे आणि दुसरा आहे ऑटो.
ॲक्टिव्ह चॉईस जो आहे त्याचं डिसिजन त्या सबस्क्रायबरला घ्यायला लागतं की मला कुठला फंड हवा आहे, किती प्रपोर्शननी मी शेअर मार्केटला एक्सपोजर देणार आहे, कॉर्पोरेट बॉन्ड्सना एक्सपोजर देणार आहे, गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये माझे किती पैसे जावेत, हे डिसिजन ज्याला घेण्याची क्षमता आहे त्यांनी ॲक्टिव्ह चॉईस घ्यावा.
हम्म. हम्म. ओके.
आणि एखादा म्हणेल नाही बुवा, मला हे असं सगळं share market, corporate bonds, government securities, alternate investment हे सगळं काय मला काय किती प्रपोर्शन ठेवावं काय हे काही समजत नाही आहे.
हम्म, हम्म.
मग त्याच्यासाठी त्यांनी ऑटो चॉईस पण ठेवलं आहे. म्हणजे तुमच्या वयोमानानुसार share market, corporate bonds, government securities या ठिकाणी किती पर्सेंट जायचं आहे हे त्याचं प्रपोर्शन ते ठरवतात. आणि जसं तुमचं वय वाढतं तसं शेअर मार्केटचं एक्सपोजर कमी होतं आणि कॉर्पोरेट बॉन्ड्स आणि गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचं एक्सपोजर वाढतं.
Okay okay.
बरं, ही जी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता दरवर्षी ती कमीत कमी मी म्हटलं वर्षाला सहा हजार, मॅक्सिमम कितीही करू शकता.
कमीत कमी सहा हजार.
कमीत कमी सहा हजार पर ॲनम म्हणजे पाचशे रुपये पर मंथ, मॅक्सिमम तुम्ही किती करू शकता. ही गुंतवणूक केलेली जी रक्कम असते ती तुम्ही जो चॉईस सिलेक्ट केलाय त्यानुसार वेगवेगळ्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट होते.
हम्म, हम्म.
आणि मग त्याची व्हॅल्यू काय आहे हे तुम्हाला ऑनलाईन सुद्धा कळतं की बाबा मी एक मागच्या वर्षी पन्नास हजार रुपये एन पी एसमध्ये इन्व्हेस्ट केले, त्याची आजची व्हॅल्यू तरी काय आहे हे तुम्हाला दिसतं. आणि समजा तुम्हाला असं वाटलं की एक्स पेन्शन फंड मॅनेजर हा काही बरोबर परफॉर्म करत नाहीये, तुम्ही त्याला बदलू शकता
अच्छा, any time.
Any time.
Okay.
वर्षातनं तुम्हाला हे बदलण्याची त्यांनी सुविधा ठेवलेली आहे.
मुभा दिलेली आहे. हां.
Not only that, तुम्ही जो इन्व्हेस्टमेंट चॉईस सिलेक्ट केला, समजा तुम्ही घेताना ॲक्टिव्ह घेतला होता पण नंतर तुम्हाला वाटलं नाही मला आता ट्रॅक ठेवणं कठीण होत आहे, मी ऑटोला जातो, ते पण करू शकता.
कठीण होतं. ऑटोमध्ये स्विच करू शकतो.
ऑटोमध्ये असाल तर ॲक्टिव्हला येऊ शकता. इतकी फ्लेक्झिबिलिटी या एन पी एसमध्ये आहे. सो अशा रीतीने दरवर्षी तो सबस्क्रायबर जी अमाऊंट इन्व्हेस्ट करतो ती त्याच्या इन्व्हेस्टमेंट चॉईसनुसार गुंतवणूक केली जाते. त्याची एन ए व्ही डिक्लेअर होते की त्याची प्राइस काय आहे आज, म्हणजे तुम्ही ती बघू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानुसार तुमचं तुम्ही गुंतवणूक धोरण ॲडजस्ट पण करू शकता.
ठरवू शकता. Correct correct.
आणि मग वयाच्या साठाव्या वर्षी N P S account mature होतो. मग पैसे कसे मिळतात
वयाच्या साठाव्या वर्षी म्हणजे निवृत्तीच्या वर्ष.
त्या वया हा सबस्क्रिप सबस्क्रायबर जो आहे त्याच्या वयाच्या साठाव्या वर्षी
अच्छा, म्हणजे त्यांनी अठ्ठावीसाव्या वर्षी जर गुंतवणूक केली असेल तर ती त्याच्या वयाच्या साठाव्या वर्षी मॅच्युअर्ड होते.
मॅच्युअर होते.
हम्म.
मॅच्युरिटी झाल्यावर ती जी पेन्शन वेल्थ तिकडे तयार झाली आहे over a period of time, त्यातली सिक्स्टी पर्सेंट अमाऊंट त्याला लमसम म्हणून हातात मिळते आणि राहिलेली जी चाळीस टक्के आहे ती ॲन्युटाईज म्हणजे ती पेन्शन देण्यासाठी वापरली जाते.
हम्म. ओके.
आजीवन पेन्शन मिळते.
मग साठ टक्के जी लमसम अमाऊंट मिळणार आहे ती टॅक्सेबल आहे?
साठ टक्के मिळणारी रक्कम पूर्णपणे टॅक्स फ्री आहे.
चाळीस टक्के जी ॲन्युटाईजसाठी गेली अमाऊंट ती पण टोटली टॅक्स फ्री आहे.
अच्छा.
अर्थात पेन्शन जी मिळेल तुम्हाला साठाव्या वर्षानंतर ती मात्र टॅक्सेबल राहते.
हम्म हम्म. अच्छा.
असे याचे टॅक्स इम्प्लिकेशन्स आहेत. बरं, टॅक्स इम्प्लिकेशनचं बोलायचं तर तुम्ही जी एन पी एसला इन्व्हेस्ट करता त्याची जी रक्कम आहे दरवर्षाची ती एटी सीचं जे वन लॅक फिफ्टी थाउजंडचं लिमिट आहे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता.
हां.
आणि eighty C C D one B या सेक्शन खाली तुम्हाला एन पी एसमध्ये ॲडिशनल पन्नास हजाराचं पण डिडक्शन मिळतं.
म्हणजे दोन लाखांचा दाखवू शकता.
टोटल दोन लाखाचं तुम्ही डिडक्शन हे दाखवू शकता. हे झाले टॅक्स बेनिफिट्स. आता एखाद्याच्या मनात विचार येईल की मी एन पी एस जॉईन केलं पण मला आता काहीतरी इमर्जन्सी आलेली आहे तर काय विड्रॉवलचे काय रूल्स आहेत?
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर तुम्ही अकाउंट ओपन केल्यापासून तीन वर्षानंतर प्रिमॅच्युअर विड्रॉवलची सोय आहे आणि तुम्ही जी कॉन्ट्रीब्युशन करता टोटल त्याच्या पंचवीस टक्के रक्कम तुम्ही प्रिमॅच्युअर विड्रॉवल म्हणून काढू शकता.
हा. काढू शकता तीन वर्षानंतर.
नंतर कुठल्या कारणास्तव मेडिकल इमर्जन्सी, घर घ्यायचंय, शिक्षण, लग्न किंवा काही डिझॅबिलिटी निर्माण झाली आहे, म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के माणूस डिझेबल झालाय, अशा वेळेला तुम्हाला ती रक्कम काढता येते.
हम्म.
आणि संपूर्ण एन पी एसच्या आयुष्य चक्रामध्ये म्हणजे तुमचं टोटल जे काही पिरियड आहे त्याच्यामध्ये तुम्ही मॅक्सिमम तीन वेळा असं प्रिमॅच्युअर विड्रॉवल काढू शकता आणि ही प्रिमॅच्युअर विड्रॉवल सुद्धा टोटली टॅक्स फ्री असते.
काढू शकता. अच्छा अच्छा. हे सगळे त्याचा फायदा.
त्याच्यामुळे हा जो एन पी एसचा जो पूर्ण तुम्ही प्रक्रिया बघितली किंवा नेचर बघितलं तर E E E exempt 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 अशी त्याची खासियत आहे. म्हणजे इन्व्हेस्ट करताना टॅक्स बेनिफिट आहे, पैसे वाढतायत तेव्हा सुद्धा तुम्हाला कुठलेही टॅक्स इम्प्लिकेशन्स नाही आहेत आणि ऑन मॅच्युरिटी तुम्हाला जे पैसे मिळतात ते सुद्धा टॅक्स फ्री मिळतात सिक्स्टी पर्सेंट. फक्त पेन्शन जी मिळते ती मात्र टॅक्सेबल राहते. इतकाच त्याच्यामध्ये फक्त टॅक्सचा एलिमेंट आहे.
एन पी एस मध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करता येते का?
लमसम करता येते ना, म्हणून मी म्हटलं की कमीत कमी सहा हजार, मॅक्सिमम तुम्ही किती करू शकता. आणि असं नाहीये की तुम्ही एक समजा एखाद्या वर्षी पन्नास हजार रुपये टाकले तर पुढच्या वर्षी परत पन्नासच हजार टाकायला पाहिजेत असा काही नियम नाहीये.
हम्म.
तुम्ही तुमच्या आर्थिक शक्तीच्या नुसार करू शकता.
इन्व्हेस्टमेंट करू शकता.
तर ही फ्लेक्झिबिलिटी आहे त्याच्यात.
आणि आपण एन पी एस मध्ये गुंतवणूक केली आणि जर त्या व्यक्तीचं निधन जर झालं तर मग काय होतं नेमकं त्या अमाऊंटचं?
सबस्क्रायबरचं जर निधन झालं तर त्याचा जो नॉमिनी नेमलेला आहे त्याला जी पेन्शन वेल्थ तिकडे तयार झालेली आहे ती शंभर टक्के नॉमिनीला मिळून जाते.
म्हणजे त्या नॉमिनीच्या साठ वर्षांचा काही संबंध नाही.
काही संबंध नाही.
ओके.
सबस्क्रायबरच्या निधनानंतर त्यांनी नॉमिनीनी जे काही पेपर्स आहेत, डी सी आहे म्हणजे डेथ सर्टिफिकेट आहे, सगळं सादर केल्यानंतर जी काही पेन्शन वेल्थ जमा झालेली असेल ती संपूर्ण म्हणजे शंभर टक्केच्या शंभर टक्के नॉमिनीला मिळून जाते.
अच्छा, एन पी एस बद्दलची अतिशय महत्त्वाची आणि थोडक्यात माहिती सरांनी दिलेली आहे. ही सगळ्यांसाठीच महत्त्वपूर्ण अशी असणार आहे. एन पी एस तर तुम्ही सांगितलंच, पण एन पी एस शिवाय अशा कोणत्या योजना आहेत आणि ज्या योजना तरुणांना अधिक फायदेशीर ठरतील? कारण तुम्ही जसं म्हणालात की अर्ली इन्व्हेस्टमेंट जर केली तर तुम्हाला रिटर्न चांगले मिळणार आहेत, तर त्या संदर्भातला जरा योजना सांगा.
कसं आहे, शुअर, कसं आहे की एन पी एस आपण त्याचं नेचर बघितलं तर दरवर्षी तुम्ही इन्व्हेस्ट करता. त्याचप्रमाणे एक रकमी पण सुद्धा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करता येते. पण अशा रकमा कुठल्या असतात तर ती व्यक्ती ज्या वेळेला निवृत्ती घेते, provident fund, gratuity, leave encashment आणि बाकीचे जे बेनिफिट्स असं मिळून एक त्या एम्प्लॉईला एक लमसम अमाऊंट मिळते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ती रक्कम तुम्ही साठाव्या वर्षी, मी म्हणतोय जर का ती व्यक्ती सिक्स्टी इयर्स असेल तर वरिष्ठ बचत योजना म्हणून आहे, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम, वरिष्ठ नागरिक बचत योजना, त्याच्यामध्ये तुम्ही ती रक्कम गुंतवू शकता.
हम्म. हां, हां.
आणि आता तर नव्या अर्थसंकल्पानुसार तीस लाखापर्यंत तुम्ही या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकता आणि त्यातून तुम्हाला सेवन पॉईंट टू पर्सेंट जे व्याज आहे ते दर महिन्याला क्वार्टरली तुम्हाला जसं पाहिजे तसं मिळू शकतं.
ओके.
हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार म्हणजे पोस्टाची मंथली इन्कम स्कीम आहे, ती पाच वर्षासाठी आहे, त्याच्यामध्ये सेवन पॉईंट वन पर्सेंट तुम्हाला व्याज आहे, तिथे तुम्ही लमसम अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता.
हां.
किंवा मी तर असंही म्हणेन की तुम्ही समजा ठरवलं असेल की मी वयाच्या पंचावन्नाव्या वर्षीच रिटायर होणार आहे, तर तुम्ही एक वयाच्या चाळीस पंचेचाळीस वर्षांनी सुरुवात करू शकता म्युच्युअल फंडच्या एस आय पीला.
हम्म, हम्म.
एक दहा बारा वर्षात तिथे तुम्हाला एक मोठी रक्कम तयार झालेली असेल, ती लमसम आलेली रक्कम तुम्ही परत ह्या ज्या मी आत्ता योजना सांगितल्या त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आणि अशा प्रकारे दर महिन्याला एक जो स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आपलं मेंटेन करण्यासाठी जो एक आपल्याला अमाऊंट लागते ती तुम्ही मिळवू शकता आणि मेंटेन करू शकता.
खूप धन्यवाद सर. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सरांनी सांगितली. एन पी एस संदर्भात माहिती तुम्ही दिलीच, पण त्याही त्या त्याहीपेक्षा तुम्ही इतरही योजना समजावून सांगितल्या. धन्यवाद त्याबद्दल. आणि हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि भविष्यात तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओज पाहायला आवडतील, ऐकायला आवडतील आणि बचती संदर्भातल्या कोणत्या टिप्स तुम्हाला हव्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी MahaMoneyच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.